नमस्कार मंडळी, राज्यमाता खिल्लार प्रेमी जित कदम आणि आपण आता समोर तुम्हाला दिसतोय पुसेगाव ओरिजिनल हिंद केसरी आदत किंग सचिनकडे आपण आलेलो आहे. सचिनच्या गुलालामध्ये आपण प्रत्येक गुलालामध्ये, प्रत्येक विजयामध्ये सामील होतो. पण आता आपण काल परवा एक रील टाकली होती की सचिन आजारी आहे आणि तो काही मैदान पळताना दिसणार नाही. तर नेमकं काय झालंय हे आपण आज सचिनचे मालक, हिंद केसरी गाडा मालक शाहिदभाई मुलानी यांच्याकडून जाणून घेणार आहे. नमस्कार शाहिदभाई.
नमस्कार.
तर काय झालंय थोडं सचिन?
सचिनचं काय नाही, एक 8-10 दिवसापासूनच थोडंसं कमी प्रमाणात ठसकत होता.
हम्म, हम्म.
म्हणजे सर्दीच्या म्हणजे वाटत होतं आम्हाला की थंडीमुळं थोडा ठसकतोय किंवा काय होतं.
हम्म. हम्म, हम्म.
पण थोडासा काल मैदानावर आपण नरेच्या मैदानाला जाऊन आल्यापासून थोडं प्रमाण जास्तच वाढलं त्याचं.
हम्म. हम्म, हम्म.
तर आता डॉक्टरांच्या ह्याने चाललेलं आहे सगळं नियोजन की डॉक्टरांनी आत्ता सांगितलं की सचिनला आता एक 15 ते 20 दिवसाची रेस्ट द्यायची आहे.
हम्म, हम्म. बर बर बर.
तर आता एक 15 ते 20 दिवसासाठी आपण त्याला हा, आणि त्याच्या चाहत्यांना बी एवढंच आपल्याला सांगायचं आहे की एक सचिनसाठी सगळ्यांनीच
रेससाठी ठेव. प्रार्थना करा की तो लवकरात लवकर रिकवर व्हावा, कारण ठसकल्यानंतर पूर्ण बॉडी त्याची पेन करते आणि अशा कंडिशनमध्ये आपण त्याला पळवू शकत नाही.
करा. हा, 100% पळवणार तर नाहीच ना आपण त्याला.
बरोबर.
20 दिवस काय 2 महिने म्हणलं ठेवायची तरी माझी तयारी आहे.
नाही, बरोबर. कारण त्याच्यासाठी मालक तेवढेच प्रयत्न करतायत, डॉक्टर आनंद बल्लाळ सर तेवढेच प्रयत्न करतायत. आपण सर्वांनी पण तेवढीच प्रार्थना करूया की ह्या सगळ्यातनं लवकर सचिन रिकवर व्हावा आणि आपल्याला तो लवकरात लवकर मैदानामध्ये पाहायला मिळावा. तर बघू शकता, एकदम ऍक्टिव्ह असणारे सचिन आज एकदम शांत असा उभा राहिलेला आहे. तर त्याचं काहीतरी दुखतंय आणि आपल्याला जरी वाटत असलं की त्यांनी पळावं, पण मालकाने चांगला निर्णय घेतलाय की तो थोडा रेस्टवर ठेवला आणि त्याच्यावर उपचार केले तर तो लवकरात लवकर रिकवर होऊन आपल्याला मैदानामध्ये दिसेल. तर एवढंच मी सांगेल की त्याच्यासाठी सगळ्यांनी प्रार्थना करा की लवकरात लवकर त्याचं जे आजार आहे त्याच्यावरती उपचार होऊन तो आपल्याला मैदानामध्ये दिसावा, एवढं सांगायचं होतं. आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.
Thank you.